शहापूर तालुक्यातील कळमगाव हे तालुक्यापासून अगदी दहा किलोमीटर अंतरावरील एक गाव. जवळपास साडेसहा हजार एवढी लोकसंख्या असलेली कळमगाव ही ग्रामपंचायत राष्ट्रीय महामार्ग तीनच्या अगदी बाजूलाच वसलेली आहे. याच महामार्गाच्या कडेला कळमगाव गाव तलाव आहे. येथील ग्रामस्थांच्या माहितीनुसार हा तलाव फार जुना असून यात खूप मोठ्या प्रमाणावर गाळ साठला होता. तसेच तो नादुरुस्त अवस्थेतही होता. ग्रामस्थांनी मागील वर्षी या तलावाचा गाळ उपसा व दुरुस्ती व्हावी याकरिता Vasundhara Sanjivani Mandal ठाणे संस्थेकडे मागणी केली होती. सदर तलावाची पाहणी व माहिती घेतल्यानंतर असे लक्षात आले की जर या तलावाचे खोलीकरण, रुंदीकरण, गाळउपसा व सांडव्याचे काम करण्यात आले तर काही कोटी लिटर पाणीसाठा वाढून याचा उपयोग आजूबाजूच्या शेतकऱ्यांना दुबार शेतीसाठी व मत्स्य शेतीसाठी होईल. सोबतच वन्यजीव प्राणी, वन्यजीव पक्षी यांनाही याचा उपयोग होईल. यासोबतच भूगर्भातील पाणी पातळी वाढण्यासही मदत होईल. इतकेच नव्हे तर महामार्गाच्या अगदी बाजूलाच तलाव असल्याने पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा याचा उपयोग होणे शक्य आहे. या सर्व बाबींचा विचार करून मागील वर्षी एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये हे काम Kruger Ventilation Industries India Private Limited यांच्या आर्थिक सहभागाने तसेच Vasundhara Sanjivani Mandal ठाणे संस्थेच्या संकल्पना व नियोजनानुसार आणि ग्रामपंचायत कळमगाव व ग्रामस्थांच्या सहकार्याने तलावाचा गाळउपसा व सांडव्याचे काम यशस्वीपणे करण्यात आले. जवळपास महिनाभर चाललेल्या या कामाद्वारे सतरा हजार घनमीटर गाळउपसा करण्यात आला असून एकूण पाणीसाठ्याच्या एक कोटी सत्तर लाख लिटर पाणीसाठा वाढवण्यात यश आले आहे. याचबरोबर नव्याने बांधण्यात आलेल्या सिमेंट सांडव्यामुळे म्हणजेच वेस्ट वेअरमुळे पाण्याचा योग्य निचरा होण्यास मदत होऊन जवळपास दोन पूर्णांक पाच कोटी लिटर एवढा मोठा पाणीसाठा निर्माण झाला आहे. सोबतच जलसंधारण व जलव्यवस्थापनाच्या दृष्टीने हा एक पथदर्शी प्रकल्प ठरला आहे हे मात्र नक्की.